नमस्ते एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome back to my new blog. तर आता आजूबाजूला इतक्या काही काही वेगळ्या गोष्टी होत आहेत, सीझन बदलतायत, वर्ष बदलतायत, पण तुमचं जे वजन आहे ते वाढतच चाललंय. आता तुमचा बर्थडे आलाय, काही फंक्शन आलेत, एंगेजमेंट आली, माझं लग्न आहे, वजन वाढतच चाललंय, पण मला मात्र समजतच नाही आता मी काय करू आणि वजन कसं कमी करू. तर आता त्याच्यावरती मी तुमच्यासाठी एक मस्त असा एक dietplan घेऊन आलेली आहे. तुम्हाला सुद्धा जर अशा तुम्ही दिसत असाल आणि तुम्हाला you want to be like this, तर तुम्हाला हा dietplan फॉलो करायचा आहे. आता हा dietplan असा आहे जो जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं 10 ते 12 किलो वजन फक्त एका महिन्यामध्ये कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. पण तुम्हाला तुमचा संपूर्ण आहार बदलावा लागेल ह्या डाएट प्लॅनसाठी. संपूर्ण तुमचं जे डाएटचं रुटीन आहे तेच बदलावं लागेल, तर तुम्हाला याच्यावरती फास्ट आणि इन्स्टंट असे रिझल्ट दिसून येतील. आता हा जो dietplan आहे तो आहे rice diet plan. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, हा भात खाऊन करण्याचा dietplan आहे. त्यामुळे ज्यांना राईस खायला खूप आवडतं, भात खूप आवडतो, त्यांची मात्र बल्ले बल्ले होणार आहे. हो, आता बऱ्याच जणांचं असं देखील म्हणणं असेल की भात खाऊन कसं वजन कमी होईल, भात खाऊन तर वजन वाढतं असं म्हणतात. पण आता तुम्ही दिवसभरामध्ये जेवढ्या काही चपात्या खाता, तर समजा तुम्ही चपाती, भाजी, जे काही तुमचं जेवण असेल, डाळ वगैरे ते खाता, ठीक आहे, तर या ओव्हरऑल जेवणामध्ये कमीत कमी 300 ते 400 इतक्या कॅलरीज असतात. पण जर तुम्ही त्याच जागी भात खात असाल, पांढरा भात, पांढऱ्या भातामध्ये तुम्हाला खूप कमी कॅलरीज दिसतात चपातीच्या तुलनेमध्ये, ठीक आहे. सोबत कार्ब्स खूप असतात चपातीमध्ये, ग्लुटन जास्त असतं. तर समजा तुम्ही भात जरी नॉर्मल खाल्ला, डाळ भात खावा किंवा तो भात तुम्ही खिचडीच्या फॉर्ममध्ये जरी खाल्ला तरी तुम्हाला त्यातून प्रोटीन सोबत फायबर देखील मिळतं आणि त्याच्यामध्ये कॅलरीज चपातीच्या तुमच्या बाकीच्या गोष्टीच्या तुलनेमध्ये 200 ते 250 इतक्याच कॅलरीज असतात. या हिशोबाने आपण हा dietplan करणार आहोत. तर आता तुम्हाला rice dietplan करायचा आहे म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम आपल्याला राईसच खायचा आहे का? तर अजिबात नाही. तर तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये काय खायचंय, लंचमध्ये काय खायचंय, डिनरमध्ये काय खायचंय, या सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्टे ट्यून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रॉपर हा dietplan आहे, rice dietplan आहे, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे संपूर्ण 1 महिन्यासाठी आणि तुमचं वजन होणार आहे 10 ते 12 किलो कमी. सोबत तुम्हाला शरीराला जे न्यूट्रिएंट्स गरजेचे आहेत ते सुद्धा मिळणार आहेत, त्याची मी याच्यामध्ये खबरदारी नक्की.
त्यामुळे तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा वीकनेस वगैरे येणार नाही. तर आता मॉर्निंगमध्ये उठल्या उठल्या तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा घ्यायचंय एक मॉर्निंग ड्रिंक. त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचंय मॉर्निंग ड्रिंक म्हणजे लेमन वॉटर. बाकीचं दुसरं काही घेण्याची गरज नाही, फक्त लेमन वॉटर घ्या, बॉडी चांगली डिटॉक्स होईल. आणि सोबत तुम्हाला आता नेक्स्ट ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय घ्यायचंय, ब्रेकफास्टमध्ये तुम्ही स्प्राउट्स घेऊ शकता. सिम्पली स्प्राउट सॅलड घ्या, ज्याच्यातून भरपूर प्रोटीन मिळेल, फायबर मिळेल, बॉडीला जे न्यूट्रिएंट्स गरजेचे आहेत ते मिळतील. किंवा स्प्राउट्स जर घ्यायचे नसतील एखाद दिवशी तर सोबत तुम्ही आपला जो महाराष्ट्रीयन पारंपरिक चालत आलेले जे आपले ब्रेकफास्ट आहेत, जे शरीराला आपल्या चांगले सूट करतात आणि जे पारंपरिक आहे, जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, त्याला आपली बॉडी चांगला प्रतिसाद करते, चांगलं ते आपल्या शरीराला सूट होतं. जसं की पोहा किंवा उपमा. सोबत साऊथ इंडियन फूड्स आहेत, त्याच्यातलं सुद्धा कोणतंही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जसं की इडली झाला, डोसा झाला किंवा बरंच जे काही आहे ते तुम्ही घेऊ शकता. फक्त ऑइली, तेलकट याच्यातलं काही खायचं नाही. फक्त तुम्ही डोसा, उपमा, उत्तप्पा, पोहे या गोष्टी घेऊ शकता किंवा स्प्राउट सॅलड घेऊ शकता. स्प्राउट्स या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये शिजवलेले घ्या, म्हणजे चांगले पचतील. पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती जी आहे ती थोडीशी नाजूक असते, त्यामुळे गोष्टी आपल्याला पचायला थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे या गोष्टीची खबरदारी घ्या. तर आता ब्रेकफास्टमध्ये तर झालं. चहा तुम्हाला महिनाभरासाठी तरी अजिबात घ्यायचा नाहीये, कसलाच नाही, गुळाचा चहा नाही, साखरेचा नाही किंवा बिना साखरेचा नाही, कसल्याच पद्धतीचा चहा घ्यायचा नाही. त्याऐवजी ग्रीन टी घेतली तर चांगलंच आहे, नसेल घ्यायची तरी चांगलं आहे, पण घ्यायची जर घेऊ शकत असाल तर एक ग्रीन टी नक्कीच घ्या. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला करायचंय मिड मॉर्निंग. ठीक आहे, मिड मॉर्निंग तुम्ही 10 10:30 वाजता तुम्ही घ्यायचंय. जेवणाचे जे टायमिंग आहे, जे टायमिंग्स मी तुम्हाला सांगतेय त्याच टायमिंगला तुम्हाला खायचंय. या व्यतिरिक्त टायमिंग बदलायचं नाही, टायमिंगमध्ये कुठंही चुकायचं नाही, कारण टायमिंग जर फॉलो केलं तर तुमची अजिबात एक्स्ट्राची फॅट, चरबी कसलीही वाढणार नाही. त्यामुळे टायमिंग व्यवस्थित फॉलो करायचे. नाश्ता तुमचा 8:30 पर्यंत झालाच पाहिजे. 7:30 वाजता तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक घ्यायची आहे आणि नंतर 10 ते 10:30च्या दरम्यान तुम्हाला मिड मॉर्निंगचं जे स्नॅक्स म्हणजे फ्रूट घ्यायचे, ज्याच्यामध्ये तुम्ही वॉटरमेलन घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही मस्क मेलन घ्या किंवा पपई घ्या, बस एवढं याच्यातलं तुम्ही कोणतंही घेऊ शकता जे लिक्विड फॉर्ममध्ये फ्रुट्स आहेत, ज्याच्यामध्ये कॅलरीज ना 150-200 ग्रॅम जरी तुम्ही खाल्लं तरी कॅलरीज खूप कमी असतात, त्यामुळे तुम्ही ते घेतलं तर बेटर आहे. सोबत तुम्हाला मस्त शुगरी क्रेविंग होत असेल तर हे फ्रूट छान असतात, चवीला सुद्धा खूप बेस्ट लागतात आणि शुगरची तुमची क्रेविंग जी आहे ती देखील दूर करतात.
त्यानंतर तुम्हाला 1:30 ते 2च्या दरम्यान जेवण करायचंय, दुपारचं लंच करायचंय. आता लंचमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे भात, राईस, पांढरा भात. तर आता पांढऱ्या भातामध्ये रेसिपीज माझ्या चॅनलवरती काही आहेत. खिचडी भात घ्या, डाळ भात घ्या, एक जे नॉर्मल मीडियम साईजची कटोरी भरून तेवढा भात तुम्ही खाऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही डाळ खावा किंवा खिचडी भाताच्या रेसिपीज डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्या रेसिपी ट्राय करा. खिचडी भात खा कोणत्याही पद्धतीचा किंवा डाळ भात खा, पांढरा भात खायचा आहे तुम्हाला इथे. ज्यांना PCOD आहे त्यांनी दही अजिबात खाऊ नका. ज्यांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी खिचडीसोबत दही खाल्लं, लोणचं खाल्लं तरी सुद्धा चालणार आहे. नंतर आता तुम्हाला डायरेक्ट करायचं आहे रात्रीचं जेवण. मध्ये आधे काही खायचं नाही, मध्ये आधे तुम्हाला काहीच खायचं नाहीये. डायरेक्ट रात्रीचं जेवण करायचंय 6:30 वाजता. येस, इतक्या लवकर तुम्हाला रात्रीचं जेवण करायचंय. सूर्यास्ताच्या अगदी 6:30 पर्यंत तुमचं जेवण झालं पाहिजे. 7च्या आधी तुमचं जेवण उरका. जेवणामध्ये तुम्हाला घ्यायची आहे सूप किंवा स्मूदी. आता स्मूदीच्या रेसिपीज ज्या आहेत ना त्या आपल्या चॅनलवरती नाही आहेत आता सध्या, पण त्या लवकरच येतील. पण कोणतीही तुम्ही स्मूदी घेऊ शकता ज्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतील पण high in protein, rich in nutrients अशा पद्धतीची स्मूदी तुम्हाला रात्रीची घ्यायची आहे. किंवा सूप घ्या, सूपमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत. तर याच्यामधलं कोणतंही तुम्ही दोन्हीतलं एक तुम्ही डिनरमध्ये घ्यायचंय. पण रात्रीचा डिनर तुम्हाला 6:30 वाजताच करायचा आहे, त्याच्यापेक्षा अजिबात लेट नाही, कारण डायजेस्ट चांगलं झालं पाहिजे, पचलं पाहिजे चांगलं. त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट लवकर डिनर करायचा आहे. आणि रात्री जर तुम्हाला भूक लागली, तर मी लवकर डिनर करते म्हणून मला भूक लागेल, तर या भूक लागली तरी सुद्धा या टायमिंगमध्ये काहीही तुम्हाला खायचं नाहीये. बेड टाइम ड्रिंक तुम्हाला सांगणार आहे, मस्त असं दालचिनीचं पाणी तुम्हाला रात्री झोपायच्या आधी घ्यायचंय, ठीक आहे. दालचिनीचं पाणी हे तुमच्या बॉडीचे फॅट जाळण्यासाठी, तुमचं कॉन्स्टिपेशन असेल किंवा तुमचे शरीरासंबंधीचे जे काही चरबी वगैरे वजन कमी करण्यासाठी भरपूर मदत ठरते त्याची. त्यामुळे तुम्ही ते दालचिनीचं पाणी रात्री झोपायच्या आधी दररोज तुम्हाला प्यायचंय. सूट नसेल करत ना तर नका पिऊ, नुसतं फक्त गरम पाणी पिलं तरी चालेल, पण ज्यांना सूट करतंय त्यांच्यासाठी चांगला रिझल्ट देईल, त्यामुळे नक्की ते तुम्ही करा, ठीक आहे. आता हा संपूर्ण दिवसभराचा dietplan झाला. याच्यामध्ये तुम्हाला 6 रूल आहेत जे तुम्हाला पाळायचेच आहेत. ते 6 रूल अजिबात चुकवायचे नाहीयेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा म्हणजे नो चिटिंग. महिनाभरासाठी अजिबात चिटिंग करायची नाहीये. जे सांगितलंय ते व्यवस्थित टायमिंग टू टायमिंग फॉलो करायचंय आणि तेच खायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त स्वतःचं डोकं अजिबात चालवायचं नाही.
दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे नो मंचिंग. ठीक आहे. यानंतर तिसरं म्हणजे तोंडावर ताबा. तोंडावर ताबा ठेवा, वाटेल ते दिसेल ते खाऊ नका, तोंडात कोंबू नका, नाहीतर अजिबात याचा रिझल्ट शून्य, याचा झिरो रिझल्ट तुम्हाला मिळेल, कसलंच वजन कमी होणार नाही. त्यामुळे अजिबात तुम्ही एक्स्ट्राचं काही खाऊ नका, तोंडावर ताबा ठेवा. त्यानंतर नेक्स्ट जे आहे आपलं फोर्थ, ते म्हणजे टायमिंग्स फॉलो करायचेत. टायमिंग टू टायमिंग, जे टायमिंग सांगितले त्याच टायमिंगला तुम्हाला खायचंय प्यायचंय. सोबतच वेट चेकिंग तुम्हाला करत राहायचंय. दर आठवड्याला किंवा दर 5-7 दिवसातून तुम्हाला वजन करून बघायचंय की तुमच्या वजनामध्ये नक्की फरक जाणवतोय का. वजन चेक करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला जाणवेल वजन कमी होतंय का वाढतंय. तर नक्की तुम्ही वजन चेकिंग डेली तुमचं चालू ठेवा, 2-3 दिवसातून तरी चालू ठेवा. नेक्स्ट जे आहे आणि महत्त्वाचं आहे स्लीप. झोप तुम्हाला प्रॉपर पाहिजे. झोप नसेल तर बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टींचा आपल्या शरीरावरती अजिबात प्रभाव पडत नाही आणि त्या गोष्टी काहीही कामाला येत नाहीत. झोप हे आपल्या शरीरासाठीचं एकदम महत्त्वाचं आणि खूप जास्त महत्त्वाचं असं एक गोष्ट आहे जी तुम्हाला पाहिजे. शरीराला झोप नसेल तर तुमचं शरीर खूप थकून जातं आणि त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीच्या गोष्टींचा असर पडत नाही. त्यामुळे झोप असणं खूप जास्त गरजेचं आहे. शेवटचं आणि महत्त्वाचं सहावं म्हणजे डाएट. डाएट करायचा आहे. हा संपूर्ण डाएट तुम्हाला करायचा आहे महिनाभरासाठी, त्याशिवाय रिझल्ट कसा मिळणार. तर चला तर मग हे संपूर्ण फॉलो करा आणि रिझल्ट्स कमेंट्समध्ये शेअर करत चला. व्हिडिओ कसा आवडला हे सुद्धा एक कमेंट करून नक्की सांगा आणि कोण कोण व्हिडिओ पाहत आहात, कुठून पाहत आहात आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. कोण कोण हा चॅलेंज एक्सेप्ट करणार आहे आणि कोण राईस लवर आहे, कोण चॅलेंज फॉलो करणार आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. येस, I am ready, आम्ही हा चॅलेंज फॉलो करण्यासाठी तयार आहोत असं सुद्धा मला नक्की कळवा. चला तर मग एक लाईक करा, फ्रेंड्स फॅमिली मेंबर सोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.